रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्रिपुरारी पौर्णिमेबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये या पौर्णिमेचं किती महत्त्व आहे, या त्रिपुरारी पौर्णिमेला कोणत्या गोष्टी कराव्यात किंवा कोणत्या गोष्टी चुकून देखील करू नयेत, कोणत्या नियमांचं पालन आपल्याला या दिवशी करायचं आहे, आपल्या जीवनातील सर्व नकारात्मकता अंधकार दूर होण्यासाठी या दिवशी त्रिपुर वात लावली जाते, तर ती कशा प्रकारे लावावी आणि या दिवशी स्त्रियांनी कोणकोणते कामे करावीत अशी बरीचशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी शुक्रवारी पंधरा नोव्हेंबरला आलेली आहे त्रिपुरारी पौर्णिमा. ही पौर्णिमा चौदा तारखेला उत्तर रात्री सहा वाजून एकोणीस मिनिटांनी लागणार आहे, तर पंधरा तारखेला उत्तर रात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपणार आहे. तर या पौर्णिमेला त्रिपुरारी असं नाव का पडलं असावं, तर यामागे एक छोटीशी कथा आहे. तर त्रिपुर या दैत्यानं खूप तपश्चर्या करून ब्रह्मदेवाची आराधना केली, ब्रह्मदेवांना प्रसन्न केलं, त्यांना संतुष्ट करून घेतलं. पण भगवान ब्रह्मदेवांना प्रसन्न करताना, त्यांची तपश्चर्या करताना इतर देवांनी त्यांच्या या आराधनेत विघ्न आणण्याचे पुष्कळ प्रयत्न केले, परंतु ते सगळेच प्रयत्न व्यर्थ गेले. म्हणून ब्रह्मदेव ही त्यांच्यावर प्रसन्न झाले. ब्रह्मदेवाने त्याला वर दिला तेव्हा त्रिपुराने मला अमरत्व मिळावं, प्राप्त व्हावं असा वर मागितला आणि वर मिळाल्यामुळे त्याने सर्व देवांना सतावून सोडलं. प्रत्यक्ष भगवान विष्णूंनी देखील त्रिपुराचा प्रतिकार करता आला नाही आणि शेवटी भगवान शंकराने तीन दिवस युद्ध करून कार्तिक शुद्ध पौर्णिमेला त्रिपुरासुराचा वध केला आणि देवांचं गेलेलं वैभव त्यांना परत मिळवलं. तर त्यामुळे सर्व देव आनंदी झाले आणि भगवान शंकरांचे आभार मानले, दीपोत्सव साजरा केला. त्यालाच आपण या दिवशी देव दीपावली असं देखील म्हणतो. थोडक्यात या दिवशी भगवान शिवानी त्रिपुरासुराचा वध केला होता, त्यामुळे या पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा या नावाने ओळखलं जातं. या दिवशी भगवान शिवानी त्रिपुरासुराचा वध केल्यामुळे या दिवशी खास करून भगवान शिवांची पूजा केली जाते. त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अंधकार दूर होतो, आपले जीवन प्रकाशमय होते, आपल्या जीवनातील सर्व समस्यांचे निवारण होते, तसेच जीवनातील सर्व नकारात्मकता दूर होते. म्हणून देखील या पौर्णिमेचं खूप महत्त्व आहे. या दिवशी सर्व देवांना त्यांचे वैभव परत मिळून मिळालं, सर्व देव आनंदी झाले, त्यामुळे या दिवशी देव दिवाळीसुद्धा साजरी केली जाते. या दिवशी आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमेला आपल्याला शक्यतो सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य झालं तर ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करावा. या दिवशी आपल्याला अभंग स्नानसुद्धा करायचं आहे. जशी आपण दिवाळी साजरी करतो तसाच हा दिवससुद्धा आनंदाने उत्साहाने साजरा करायचा आहे.
त्यानंतर नेहमीप्रमाणे घराची स्वच्छता, घरातील फरशी पुसणं, त्याचबरोबर दारामध्ये सडा रांगोळी, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन, मुख्य दरवाजांचं पूजन, उंबरठ्याचं पूजन अशा सर्व गोष्टी तुम्हाला या दिवशी करायच्या आहेत. त्यानंतर आपली रोजची देवपूजा, तर शक्य झालं तर या दिवशी सर्व देवांना पंचामृताने किंवा कोमट पाण्याने स्नान घालायचं आहे. तसेच या दिवशी विशेष करून महादेवांची पूजा केली जाते, म्हणजेच महादेवांना अभिषेक केला जातो. हा अभिषेक तुम्ही प्रदोष समयी करू शकता किंवा सायंकाळी देखील करू शकता. या दिवशी सायंकाळी देवासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर महादेवांना स्वच्छ पाण्याने जलाभिषेक, त्यानंतर दुधाचा अभिषेक करायचा आहे. शिवपिंडीवरती भस्म लावायचं आहे. शक्य झालं तर पांढरं फूल व्हायचं आहे. शिवपिंडीवरती अभिषेक करताना तुम्ही साध्या सोप्या ओम नमः शिवाय या मंत्राचा शक्य असेल तर एकशे आठ वेळा जप करावा आणि महादेवांची विधिवत पूजा झाल्यानंतर मग तुम्ही तुमच्या देवघरासमोर या दिवसाचं वैशिष्ट्य म्हणजे त्रिपुरी वात प्रज्वलित करू शकता. तर ही त्रिपुरारी वात म्हणजे एक साडेसातशे म्हणजे साडेसातशे वात यांचा एक आपण बंडल तयार करायचा आहे आणि ही वात आपल्याला प्रज्वलित करायची आहे किंवा त्याचं हवन करायचं आहे. तर आता ही वात तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानामध्ये सहज मिळू शकते किंवा तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. थोडासा वेळ लागतो, शक्य झालं तर घरीच बनवा, कारण की त्याचं समाधान खूप वेगळं असतं. पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला त्रिपुर वात किंवा त्रिपुरी वात म्हणून मागितलं तर तुम्हाला सहज उपलब्ध होऊ शकते. काही जण घरीच बनवतात. कापसाचा अखंड धागा काढून ही वात घरीच बनवली जाते. अशी ही त्रिपुरी वात त्रि आपल्याला संध्याकाळी देवघरासमोर प्रज्वलित करायची असते. आपल्या आयुष्यातील अंधकार, आयुष्यातील दुःख, आयुष्यातील वाईट गोष्टी, आपल्याकडून घडलेली पाप आहे तर ती सगळी जळून जावीत म्हणून या दिवशी त्रिपुरारी वात ही जाळली जाते. जर तुम्हाला शक्य झालं तर शिवाच्या मंदिरात सुद्धा तुम्ही ही एक वात प्रज्वलित करू शकता. राक्षसी वृत्ती जाळणे म्हणून त्रिपुरी वात ही जाळली जाते. बघा, अनेक जणांच्या घरामध्ये सुद्धा अनेक लोकांचा खूप वाईट स्वभाव असतो, राक्षसी वृत्ती असते, तर तीच राक्षसी वृत्ती जळली जावी म्हणून ही वात जाळण्याचं खूप महत्त्व आहे. या दिवशी अशा प्रकारे आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी त्रिपुर वात म्हणजे साडेसात वा साडेसातशे वातीचा एक बंडल तयार करायचा आहे आणि या दिवशी आपल्याला ती प्रज्वलित करायची आहे. साडेसातशे वातीचा एक बंडल तयार करायचा. त्यानंतर मातीची एखादी भांडं किंवा एखादी मोठी पंती घ्यायची आहे. त्यानंतर सर्वात आधी आपल्याला भूमिपूजन करून घ्यायचं. त्यासाठी भूमीवरती हळदी कुंकू व्हायचं. तुम्ही रांगोळीने स्वस्तिक काढू शकता आणि त्यावरती देखील हळदी कुंकू वाहू शकता. ओम वास्तुपुरुषाय नमः या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर त्यावरती तुम्ही हवनकुंड किंवा मातीची मोठी पंती ठेवा. त्यावरती आपण जी वात आणलेली आहे त्रिपुरी वात, ती वात ठेवायची आहे. ही वात आदल्याच दिवशी गाईच्या शुद्ध तुपामध्ये भिजवून ठेवली जाते आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी ती प्रज्वलित केली जाते. तुम्ही तेव्हाच करणार असाल तर एक तासभर अगोदर आपल्या ही वात तुपामध्ये भिजवून ठेवायची आणि त्यानंतर एखादी कापराची वडी घेऊन आपण ती वात प्रज्वलित करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा मंत्र जप करू शकता. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युमोक्षी यमामृतात या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर स्वाहा म्हणायचं, म्हणजे एकदा मंत्र म्हणायचं, स्वाहा म्हणायचं आणि पळीभर तूप आपण यामध्ये टाकायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला जप करत करत ही त्रिपुरी वात प्रज्वलित करायची आहे आणि त्याचं हवन करायचं आहे. तुम्ही घरामध्ये भगवान शिवांच्या पिंडीला, तुम्ही महादेवांच्या पिंडीला अभिषेक करून त्याच्यासमोर ही त्रिपुरी वात जाळू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन देखील तुम्ही ही त्रिपुरी वात जाळू शकता. त्रिपुरारी पौर्णिमेला काही जण त्रिपुरी पौर्णिमा किंवा काही जण कार्तिक पौर्णिमा या नावाने देखील ओळखतात. एकादशीपासून सुरू झालेला तुळशी विवाह करण्याचा हा पौर्णिमेचा शेवटचा दिवस असतो. तर आपण जी त्रिपुरवात लावणार आहोत तर ती आपल्याला सायंकाळीच लावायची आहे. त्याचबरोबर या दिवशी दीपदान सुद्धा केलं जातं, म्हणजे या दिवशी घरात, घराबाहेर, देवळात दिवे लावले जातात. घराबाहेर व देवळात या दिव्यांची आरास करून पूजा केली जाते. जसे आपण दिवाळीला घराच्या बाहेर दिवे लावतो त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला बाहेर जास्तीत जास्त दिवे लावायचे आहेत, म्हणजे दीपदान करायचं आहे. किंवा नदीकाठी सुद्धा दिवे लावले जातात. तर या दिवशी आपण देवघरासमोर सुद्धा दिव्यांची आरास करू शकतो. जागा असेल तर किंवा आपल्या अंगणामध्ये मुख्य दरवाजाच्या बाहेर सुद्धा तुम्ही स्वस्तिकच्या आकारामध्ये सुद्धा दिवे लावू शकता. त्याचबरोबर मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही दीपदान करू शकता. दीपदान केल्याने देव प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. त्यामुळे व्यक्तीच्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. या दिवशी पवित्र नदी किंवा देवाच्या ठिकाणी जाऊन सुद्धा दीपदान केलं जातं. तसेच या दिवशी नदी स्नान करण्याला सुद्धा विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी कित्येक ठिकाणी मंदिराच्या परिसरात शेकडो दिव्यांची रोषणाई सुद्धा केली जाते. मंदिरामध्ये दगडी दीपमाळामध्ये सुद्धा त्रिपुरवात लावून हा उत्सव साजरा केला जातो. आपल्या गावामध्ये अनेक ठिकाणी अनेक मंदिरामध्ये उंचच्या उंच असे दगडी दिवे असतात. तर या दिवशी ते सर्व प्रज्वलित केले जातात आणि दगडी दीपमाळांना सायंकाळी वाती लावून उजळल्या जातात. तर अशा प्रकारे दीपदानामागे खूप मोठं महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या अंगणामध्ये भरपूर दिवे, त्याचबरोबर आपल्या मुख्य दरवाजाच्या दोन दोन्ही बाजूस तुळशीसमोर तरी दिवा लावायचा आहे. आता या दिवशी काही नियम पाळायचे आहे. तर आपल्याला या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. शक्य असेल तर जमिनीवरती झोपायचं आहे. तसेच कार्तिक पौर्णिमेला मांस, मद्य, अंडी कोणतेही तामसिक अन्नाचं सेवन करू नये. या दिवशी कोणत्याही प्रकारचे वादविवाद, भांडणे आपल्या घरात करायची नाहीत. त्याचप्रमाणे या दिवशी असहाय्य, गरीब, वृद्ध कोणाचाही अपमान करू नका, त्यांच्यासाठी कठोर शब्द वापरू नका. उलट या दिवशी तुम्ही गरजूंना दान करू शकता. सुख आणि सौभाग्य वाढवण्यासाठी या दिवशी तुम्ही अन्न, दूध, फळे, तांदूळ, तीळ यांचे दान करावे किंवा आपल्या यथाशक्तीनुसार वस्त्र आणि दक्षिणा दान करावी. त्याचबरोबर या दिवशी पौर्णिमा आहे तर सायंकाळी पाण्यामध्ये थोडंसं दूध तांदूळ आणि साखर मिसळून चंद्राला अर्घ्य अर्पण केल्याने चंद्राचे आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतात. तर अशा प्रकारे आपण या दिवशी जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करावा, राक्षसी वृत्ती जाळून टाकावी. त्यानंतर बघा, हा त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवस वैकुंठ चतुर्दशी म्हणून देखील साजरा केला जातो. या दिवशी आपण देवांना बेल आणि तुळस वाहिली तर आपल्याला वैकुंठाची प्राप्ती होते असं म्हणतात. त्यामुळे आपल्याला या दिवशी बेल आणि तुळस वाहायचे आहेत. म्हणजे या वैकुंठ चतुर्दशीला विष्णूची सहस्त्र नावे घेऊन विष्णूंना बेल आणि महादेवांना रुद्र म्हणून तुळशीची पाने अर्पण केली जातात. फक्त याच दिवशी आपल्याला विष्णूंना बेल आणि महादेवांना तुळस अर्पण करायची असते, कारण की हा दिवस वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखला जातो. या दिवसाचं खूप महत्त्व आहे. तर इतर वेळी आपण शंकरांना बेल आणि विष्णूंना तुळस वाहतो, परंतु या भेटीचं आगळं वेगळं महत्त्व म्हणून अशी या दिवशी पूजा केली जाते. चातुर्मासातील चार महिने भगवान विष्णू शेष सागरामध्ये विश्रांती घेत असल्यामुळे त्यांच्या वाटणीची सर्व कामे महादेवांनी आपल्या हाती घेतलेली असतात. त्याच वेळेस त्रिपुरासूर नावाचा दैत्य पृथ्वीवर हाहाकार माजवत होता. त्याचवेळी ब्रह्मदेवांकडून वरदान मिळवल्यामुळे तो उन्मत्त बनला होता. त्याला नियंत्रणात आणण्यासाठी, नायनाट करण्यासाठी सर्व देवतांचा समूह महादेवांकडे आला. तेव्हा महादेवांनी त्रिपुरासूर नावाच्या दैत्याचं परिपत्य केले आणि त्याचा वैध वध करून भगवान विष्णूंची भेट घेतली. तसेच चार मासांचा कार्यकाळ संपून वैश्विक व्यवहाराची सूत्र विष्णूंच्या हाती सोपवून सोपवून महादेवांनी तपश्चर्याला जाण्याचा प्रयत्न केला. तेव्हा हरिहर भेट ही अविस्मरणीय ठरली. म्हणून या दिवशी जो नर नारी या दोघांचेही स्मरण करून बेल आणि तुळस वाहतो, श्रद्धेने प्रार्थना करतो, त्याला मरणोत्तर वैकुंठ प्राप्ती होईल असा आशीर्वाद महादेवांनी दिला. म्हणून वैकुंठ चतुर्दशीला दशी पाठोपाठी त्रिपुरारी पौर्णिमा ही दोन्ही दिवस दिवाळीसारखे साजरे केले जातात. आणि म्हणूनच या भेटीचं आगळं वेगळं महत्त्व म्हणून ह्या दिवशी विष्णूंना बेल आणि शंकरांना तुळस वाहिली जाते. तसेच हा दिवस लक्ष्मीला देखील प्रसन्न करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी जास्तीत जास्त महालक्ष्मीची कुठल्याही स्तोत्राचे पठण किरा करा किंवा महालक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचा जप करा. महालक्ष्मीची सुद्धा विधिवत पूजा करून महालक्ष्मीला एखादा गोडाचा पदार्थ जसं की तांदळाची खीर किंवा कोणत्याही खीरीचा नैवेद्य अर्पण करा. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये त्रिपुरारी पौर्णिमेबद्दल आपण बरीचशी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.